सोशल मीडियावर मतदानाच्या दिवशी काउंटिंग प्लेसला गोळीबार झाल्याची खोटी माहिती, खोटी अफवा ट्विटरद्वारे प्रसारित करण्यात आली होती. त्या त्याचा सायबर पोलीस स्टेशननी छडा लावून त्यातला आरोपी आणलेले आहेत, त्यांना अटक देखील केलेली आहे आणि कोर्टापुढे हजर करण्याची कारवाई सुरू आहे. यामध्ये जे आरोपी आहेत ते म्हणजे वकिली व्यवसायातले आहे, असं इतक्या मोठ्या म्हणजे शिक सुशिक्षित लोक देखील अशी चूक करू शकतात हे दुर्दैव आहे. तरी देखील आम्ही त्यांना अटक केलेली आहे आणि त्याच्यावर कारवाई करतो आहोत. त्या त्याशिवाय व्हॉट्सॲपवर देखील एक पोस्ट अशीच आमदारांनी फायरिंग केल्याबद्दलची पोस्ट टाकली होती, ती देखील आपण डिटेक्ट केलेली आहे आणि त्यातले देखील आरोपी आपल्या ताब्यामध्ये आहे, त्याच्या त्याच्यावर देखील आपण कारवाई करतो आहोत. सो
सर, दोन दोन दिवसात किती आरोपी अटक केलेले आहेत?
दिवसामध्ये आत्तापर्यंत पंधरा आरोपी अटक केलेले आहेत. सोशल मीडियामध्ये वेगवेगळे पोस्ट टाकणारे, ऑब्जेक्शनेबल पोस्ट करणारे आणि आत्तापर्यंत आपण जे म्हणजे गेल्या पंधरा दिवसामध्ये सहाशे पोस्ट आपल्याला आयडेंटिफाय झालेले आहे, आक्षेपार्ह पोस्ट. त्यापैकी आपण जवळजवळ सगळ्या पोस्ट काढण्यामध्ये यशस्वी ठरलेलो असलो तरी देखील काही पोस्ट ह्या अजूनही आहेत, त्यांचं देखील काढ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून काढण्याची प्रक्रिया चालू आहे. एकूण आत्तापर्यंत तीनशे जे सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असणारे लोक किंवा आक्षेपार्ह पोस्ट करणारे पोस्ट यांच्यावर देखील आपण कारवाई केलेली आहे, प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. गेल्या पंधरा दिवसामध्ये एकूण तेवीस गुन्हे दाखल आहेत आणि या तेवीस गुन्ह्यांमध्ये सगळे आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्यावर योग्य ती प्रतिबंधक कारवाई देखील केलेली आहे.
काय आव्हान कराल?
माझं आव्हान एवढंच आहे की सोशल मीडियाचा गैरवापर कोणी करू नये. सोशल मीडियावर जे निवडणुकीसंदर्भात एकमेकांना अपमानास्पद किंवा द्वेष निर्माण होईल अशा पद्धतीच्या पोस्ट ह्या टाकल्या जात आहेत, यामुळे सा गावा गावातील समाजातील वातावरण खराब होत आहे. तर माझी सगळ्यांना आवाहन आहे की अशा पोस्ट कोणी करू नये आणि जर अशा कोणी पोस्ट करत असेल तर त्याची माहिती पोलिसांना द्या, त्याच्यावर तिथे तात्काळ रिॲक्ट होऊ नका, त्याच्यावर प्रतिक्रिया देऊ नका, ती माहिती द्या आम्हाला, आम्ही त्याच्यावर निश्चितपणाने कारवाई करू आणि कठोर कारवाई करू. यामध्ये काही जे आहे स्ट्रॉंग, सगळ्यात जे स्ट्रॉंग सेक्शन्स आहेत ते आपण लावू, I T act खाली गुन्हे दाखल करू आणि त्याच्यामध्ये आरोपीला अटक करून जेलमध्ये पाठवण्याचे काम करणे काम करत आहोत.
सर, याच्यामध्ये काही
हो, आपण लवकरच सध्या मा माझे सायबर पोलीस स्टेशन आणि माझं माझे स सगळे वरिष्ठ अधिकारी यांचे नंबर अवेलेबल आहेतच, परंतु लवकरच याच्या बाबतीत एखादा नंबर आम्ही पब्लिश करू आणि तो मीडियासमोर आणू आणि त्याच्यावर जर काय अशा पोस्ट असतील तर त्या शेअर केल्या तर त्याच्यावर निश्चितपणाने कारवाई करेल.
सर, काउंटिंगच्या
आता काउंटिंगच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त होता, सगळे काउंटिंग अधिकारी होते, कोणीही म्हणजे काउंटिंग एजंट होते, सगळ्या राजकीय पक्षाचे लोक होते, कोणीही कसलीही कंप्लेंट केलेली नाही, कुठेही काही घडलेलं नाही. असं असताना फक्त समाजामध्ये डाऊटफुल वातावरण निर्माण करण्यासाठी हे पोस्ट केलेली होती, म्हणून त्याच्यावर देखील आपण गुन्हा दाखल केलेला आहे.